नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत gopi bahi शिलाईची आणि कटिंगची अगदी सोपी पद्धत. तर हे अस्तरचं कापड आहे आणि यावरती मी परफेक्ट स्लीव्हचं कटिंग केलेलं आहे आणि ही आहे फ्रंट बाजू स्लीव्हची. माझी ही पद्धत आहे की दोन्ही बाजूला मी मार्किंग करून ठेवते, फ्रंट बाजूला शक्यतो मार्किंग करते कारण प्लेट्स टाकताना सोपं पडतं. आता हे जे कापड आहे हे मी डबल घेतलेलं आहे पहा, म्हणजे जी स्लीव्ज आपली तयार असते त्या स्लीव्जपेक्षा आपण जी gopi bahi बनवणार आहोत तिथे प्लेट्स टाकणार आहोत त्यासाठी हे डबल कापड घ्यायचं आहे. आणि कपड्याची उंची आणि उंचीला एक ते दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे कारण प्लेट्स टाकल्यानंतर कापड कमी पडू शकतं. तर चला आता हे डबल फोल्डेड कापड आहे त्यावरती मी sleeves ठेवून पाहिले. या पद्धतीने तुम्ही कापड घेऊ शकता आणि उंची उंचीला जास्त एक किंवा दीड इंचापर्यंत घ्यायचं आहे. तर त्यानंतर बंद बाजूकडून मार्किंग न करता जी ओपन बाजू आहे त्या बाजूकडून मार्किंग करायचे दोन्ही बाजूने. आणि हेवी साईज असेल तर चार इंच आणि चौतीस बत्तीस साईज असेल तर साडेतीन इंचावरती मार्क करायचा आहे. आणि इथे दोन कट देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला प्लेट्स कुठपर्यंत टाकायच्या हे आपल्या लक्षात येईल. तर हे कट देऊन घेतलेत, बाजू ओपन केली आहे, स्लीवची उलटी आणि सुईची बाजू पाहून घ्यायची आहे आणि या पद्धतीने प्लेट्स टाकून घ्यायचे आहे. जिथं आपण कट दिलेला आहे चार इंच मार्किंगचा तिथपासून पुढे प्लेट टाकायला सुरुवात करायची आहे आणि जिथे आपण चार इंचाचा कट दिलेला आहे तिथपर्यंत येऊन थांबायचं आहे, म्हणजे एकसारखं प्लेट्स टाकून होईल. आणि प्लेट्ससुद्धा एकसारख्याच इंच रुंदीच्या घालायच्या आहेत. त्यानंतर एक कापड मी ठेवून बघितलं तर थोडंसं बरोबर वाटत होतं म्हणजे एक्स्ट्राचं, तर मी अजून एक प्लेट टाकून घेतली. त्यानंतर खालच्या बाजूने जे कट दिलेलं आहे त्या कटपासून पुढेही या प्लेट्स अशा पद्धतीने विरुद्ध दिशेने टाकून घ्यायच्या आहे. वरच्या प्लेटची तोंडं ज्या दिशेने आहे त्याच्या अगदी विरुद्ध दिशेने खालच्या प्लेटची तोंडं टाकून घ्यायचे आहेत. या पद्धतीने संपूर्ण प्लेट्स टाकायच्या आहे. म्हणूनच कट दिला ना की आपण परफेक्ट थांबायचं कुठं हे लक्षात येतं. तर पा जिथपर्यंत कट दिलेला होता तिथपर्यंत प्लेट्स टाकून घेतल्यात. आता sleeves घ्यायच्या आहे. आता वरच्या जी आर्महोलच्या बाजूकडूनचं प्लेट्स आहेत त्यांची तोंडं फ्रंट बाजूकडून येतील या पद्धतीने ठेवायचं आहे आणि मग शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं थोडंसं कमी पडत होतं म्हणून मी दोन्ही बाजूची शिलाई थोडीशी उसवून घेत आहे. दोन्ही बाजूची एक एक प्लेट मी ओपन करून घेत आहे. या पद्धतीने तुमचं जर जास्त होत असेल तर तुम्ही एखादी प्लेट टाकून घेऊ शकता किंवा कमी वाटत असेल तर एखादी प्लेट्स उसवून घ्यायची आहे. त्यानंतर ही sleeves ठेवून पाहायची आहे, प्लेटची तोंडं फ्रंट बाजूने आहेत की नाही, आणि मग ही प्लेट या पद्धतीने वरती ठेवून घ्यायच्या आहेत.
आणि मग अगोदर दंडघेराच्या बाजूकडून मी शिलाई मारून घेते, म्हणजे सरळ राहतो भाग. तर पहा, दंडघेराच्या बाजूकडून मी अगदी व्यवस्थित एकदम अस्तरच्या कडेवरती शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर पहा, आता मी एक प्लेट उसवली तरीसुद्धा इकडं ओपनला कमी पडतंय, म्हणूनच हे कापड थोडं जास्त असेल तर बरं पडतं. पण ठीक आहे, आता मी इथे जो ओपन भाग दिसतोय अस्तरचा तिथे मी कपड्याचा तुकडा लावणार आहे, कारण तसंही ते फिटिंगमध्ये जाणार आहे, त्यामुळे तिथे वरून शिलाई मारली तरी दिसणार नाही. या छोट्या मोठ्या ॲडजस्टमेंट प्रत्येक लेडीजला, शिलाई काम करणाऱ्या प्रत्येक स्त्रीला कराव्याच लागतात. तर पहा, या पद्धतीने आता मी पूर्ण बाजूला शिलाई मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं जे काही blouse चं कापड आहे ते अगदी फिनिशिंगसह कट करून घ्यायचं आहे. तर पहा, या पद्धतीने कट करून घेतलंय. आता तुमच्या कमेंट येतील की आम्हाला जर बिगर अस्तरची बनवायची असेल तर ते कसं, तर त्याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. पण तरीसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की काय करायचं. अशा वेळेस तुमच्याकडं अस्तर लावायचं नसेल तर मग आता परफेक्ट कटिंग कशावरती करायचं. अशा वेळेस पेपर पॅटर्न घ्यायचा आहे, पेपर घ्यायचा आहे, पेपरवरती स्लीव्हचं कटिंग करायचं आहे आणि मग पेपरचा भाग स्लीव्जवरती ठेवून अगोदर व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची, नंतर पेपर फाडून टाकायचा आणि मग हे आतलं जे blouse चं मेन कापड राहतं ते ओपन राहतं, कारण ट्रान्सपरंट शि स्लीव्हची पण सध्या खूप fashion आहे, म्हणून ज्यांना तशा शिवायच्या असतील बिनअस्तरच्या त्यांनी त्या पद्धतीने शिवू शकता. आणि डिटेल्समध्ये पाहायचं असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. आणि आता इथे मी दोन रुंद इंचीच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि लांबी जेवढी दंड घेराची आहे तेवढं घ्यायचं आहे. नंतर या पट्टीवरती हे जे sleeves आहे ती ठेवून घ्यायची आहे. दंड घेराच्या बाजूकडून क्वार्टर इंच मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण. नंतर ही पट्टी पलटून घ्यायची आहे. ही प्लेन पट्टी आहे, साडीचंच कापड आहे म्हणून. तर आता हे जे पट्टी बनवणार आहे त्यामुळे स्लीव्जला अगदी छान वेगळा लूक येतो, म्हणून खरं तर ही पट्टी मी बनवत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी सोपी आणि सुंदर पद्धत वापरून सुद्धा तुम्ही इथं sleeves बनवू शकता. माझे gopi bahi sleeves डिझाईनचे बरेचसे व्हिडिओ आहेत, लेस वापरून, लेस न वापरता किंवा अशी पट्टी काढून किंवा वेगवेगळ्या कलरच्या पट्ट्या वापरून या पद्धतीने बरेचसे sleeves Design मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्या जर तुम्हाला पाहायच्या असतील तर ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर जिथं व्हिडिओ दिसतं खाली तिथे जायचं आहे आणि व्हिडिओची प्लेलिस्ट पाहायची आहे, त्यामध्ये सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. फक्त गोपीबाहीच नाही तर blouse डिझाईन, वेगवेगळ्या प्रकारच्या sleeves डिझाईन सर्व व्हिडिओ मिळतील आणि तुम्हाला पाहायलाही भेटतील. आणि यापुढचेही व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर ते सुद्धा ऑलचं बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तेही रेग्युलर पाहता येतील. तर चला मी तुम्हाला इथे शिलाई मारून दाखवत आहे फिटिंगची की स्लीव्जचं परफेक्ट आकार कसा दिसतो. तर पहा, ही sleeves खरंच खूप सुंदर बनवून तयार झालेली आहे आणि म्हणजे ही sleeves खूप जुनी पण झालेली म्हणता येणार नाही, पण चार पाच वर्षापासून या स्लीव्जचा ट्रेंड आहे आणि कायम आहे. त्यामुळे ही sleeves Design नक्की ट्राय करा आणि खरंच ही sleeves खरंच खूप छान दिसते. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल, व्हिडिओला लाईक केल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दलसुद्धा खरंच मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.